नवनाथ कथासार नवनाथ कथामृत अध्याय सतरावा जालंदरनाथ व राजा गोपीचंद यांची भेट महिनावतीने कानिफापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसरे दिवशी प्रातकाळी गोपीचंद नाथा राजा नाथाच्या शिबिरास गेला व पायांवर मस्त ठेवून हात जोडून उभा राहिला तेव्हा कानिफाने राजास विचारिले की तू जालंदरनाथास कोणत्या जागी पुरून टाकिली आहेस ते ठिकाण मला दाखव मग ती जागा दाखविण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथाने आपल्या एका शिष्यास त्याच्याबरोबर पाठविले स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर कानिफाने राजास सांगितले की आता कोणत्या युक्तीने जालंदर महाराजांस बाहेर काढितोस ते सांग हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की महाराज याबाबतीत मला काहीच समजत नाही मी सर्वस्वी तुम्हान शरण आहे माता पिता गुरु त्राता सर्व तुम्ही आहात मी आपला केवळ सेवक आहे हा संबंध लक्षात आणून जसे विचारास येईल तसे करावे असे राजाने अति विनतेने सांगितल्यानंतर कानिफाने त्यास सुचविले की राजा तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो प्रथम तू असे कर की सोने रूपे तांबे पितळ व लोखंड या धातूंचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोणार कासार लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूबापल्याप्रमाणे प्रतिमा कराव्यास सांगितले त्या कारागिरांनी आपली सर्व कला व अक्कल खर्च करून सोन्याचे रुपयाचे तांब्याचे पितळेचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून आणले नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त व सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफनाथ गुरुस पुरून टाकिले होते तेथे गेला तेथे आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवविला त्यावेळी राजा सांगून ठेवले की तू कुदळी घेऊन खणावयास लाग आणि जालंदर गुरुने तुला नाव वगैरे विचारताच तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ ते ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व कानिफाने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लाविली मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाज खणू लागला असता आतून ध्वनी निघाला की खांचेवर जो कोण घाव घालीत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे तो शब्द निघाल्यानंतर गोपीचंद गोपीचंद राजा राजा आहे महाराज असे म्हणून पटकन बाहेर सरला हे नाव ऐकताच जालंदरनाथाचा भडकून गेला तो म्हणाला गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावो असे मुखातून शापवचन निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून गेला याच पद्धतीने दुसरे चार पुतळे जालंदरनाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले शेवटी कानिफाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणावयास लागला असता तो आवाज ऐकून जालंदरनाथाने विचार केला की माझा क्रोधड्वानर समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद या सपाट्यातून वाचला मोठी या हो या ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे यावरून परमेश्वर साहेब होऊन तो राजाच रक्षित आहे यात संशय नाही यास्तव आता राजा समर करू असा जालंधरनाथाचा विचार ठरून त्याने राजास विचारिले की अद्याप पावे तो तू खणीत आहेस तस्मात तू आहेस तरी कोण हे मला सांग कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला गुरुजी मी बालक कानिफा आहे आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे माझे डोळे आपल्या चरणांकडे लागले असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडतील असे मला झाले आहे म्हणून गोपीचंद राजा खान चोकरून आपल्यास बाहेर काढण्याची तदवीज करीत आहे ते शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा तो जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करो असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली बहुत दिवस खाड्या झाल्यामुळे जमीन होऊन गेली होती सबब मोठमोठ्याने घाव घालावे लागले तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खणू नका स्वस्थ असा मग जालंदरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले तो माती दोहो बाजूस झाली नंतर गुरु शिशांची नजरानजर झाली त्यावेळेस कानिफाचा कंठ सगदीत होऊन त्याच्या डोळ्यातून आसवे गळू लागली मग जालंदरनाथाने आपल्या शिशा पोटाशी धरून म्हटले की या समयी तू येथे होतास म्हणून राजा वाचला इतक्यात गोपीचंद राजाने जालंदरनाथाच्या पायांवर मस्तक ठेवले तेव्हा त्याने त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेविला आणि आशीर्वाद दिला की प्रयाग्नीतून तू आता चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पृथ्वीवर राहा मग मैनावतीने पाया होऊन सांगितले की महाराज लोभ्याचा द्रव्य ठेवा सांडल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत होऊन खिन्न होतो तद्व अकरा वर्षे माझी दशा झाली होती याप्रमाणे मैनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एकसारख्या पाण्याच्या धारा चालल्या होत्या हे पाहून जालंदरनाथाने आपल्या हातांनी तिचे डोळे पुसून समाधान केले नंतर जालंदर गोपीचंदाच्या मुखावरून हात फिरवून त्यास म्हटले की तुझ्या मनात जे मागाव्याचे असेल ते माग मी देण्यास तयार आहे राज्य वैभव भोगावयाचे असेल ते माग मी देण्यास तयार आहे राज्य वैभव भोगावयाचे असेल तर तसे बोल योग मार्ग पाहाव्याचा असेल तर तसे सांग मी तुझ्या मर्जीनुरूप मागशील ते दे देण्यास तयार आहे मी तुला अमर केले आहे पण राज्य वैभव चिरकाल राहाव्याचे नाही कारण हे जेवढे वैभव दिसते आहे तितके सारे नाशिवंत आहे जसा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राज्यवैभव शाश्वत नाही जालंदरनाथाची योग्यता विलक्षण प्रकारची असून तो चिरंजीव आहे आज अकरा वर्षेपर्यंत यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे खिसमतगाराप्रमाणे हात जोडून पुढे उभे राहण्याची याच्या पुढे राजाचीही काय प्रौढी तर आता आपणही ते अप्रतिम वैभव साध्य करून घ्यावे हाच उत्कृष्ट विचार होय असा त्याने मनाचा पूर्ण निग्रह करून जालंदरनाथास सांगितले की गुरु महाराज पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तद्वत आता मला तुमच्यासारखे करून सोडा हे ऐकताच जालंदरनाथाने त्याची पाठ थोपटून त्यात शाबासकी दिली मग आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनाथ केले त्यावेळी राजास संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशिवंत दिसू लागले मग राजाने वडाचा चिक काढून जटांस लाविला कौपीन लंगोटी परिधान केली कानात मुद्रा घातल्या शैलीकंथा अंगावर घेतली शिंगी वाजविली कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी म्हणविले तसेच काखेत व भिक्षेची जोळी हातात घेतली आणि गुरुच्या आज्ञेची वाट पाहत तो उभा राहिला गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांस आणि अंतःपुरातील राजस्त्रियांस समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारड सुरू झाली इकडे जालंदरनाथाने राजा तपश्चरेस जावयास सांगितले त्यावेळी त्याने राजास उपदेश केला की आपल्या अठराशे मागाव्या भिक्षा मागताना शिंगी वाजवावी माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे अशा रीतीने भिक्षेच्या मिशाने स्त्रियांची भेट घेऊन तपाकरिता निघून जावे मग गुरुची आज्ञा शिरसामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागाव्याकरिता निघाला राजास त्या स्थितीत स्त्रियांच्या धोळखाच भरती आली त्यावेळी त्यांना इतके रडे लोटले की त्या झालेल्या कलोळामुळे ब्रह्मांड हलकलून गेले राजाचे गुण स्वरूप आदी करून आठवून त्या दोस शोक करू लागल्या मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा साऱ्या स्त्रियांनी एकीमागून एक जवळ येऊन त्यास गराडा घालून वेळून टाकिले त्या त्या त्याची प्रार्थना करू लागल्या की सत्तेने जे वावयाचे होते ते झाले पण आता येथेच राहून योगमार्ग चालवा कोठेतरी दूर जाऊ नका आम्ही विषय सुखाकरिता आपला छळ करणार नाही तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू हुकूम कराल तेथे पर्णकुटिका बांधून देऊ तेथे खुशाल राहावे आम्ही सेवा चाकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू स्त्रियांनी त्यास तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला पण राजाने त्यांच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिले नाही उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जायला सांगितले परंतु मोहपाशाने गोवून टाकिल्यामुळे स्त्रियांना दूर जाववेना त्या म्हणाल्या पतीराज अरण्यात राहावे लागेल तेथे तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करील तेव्हा शिंगी कुबडी या मजेशी गोष्टी सांगतील असे राजाने उत्तर दिले त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यावर राजाने त्यांस सांगितले जमिनीचे आसन व आकाशचे पांगरुण मला पुरेल कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निचतील दोन्ही भेटवून थंडीचे निवारण करीन व्याघवंबरावर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष बायका व मुले तेथे हांजी हांजी करावयास तयार असतील घरोघर गर माझी आईबापे भाऊ बहिणी असतील ती मजवर पूर्ण लोप करतील कंदमुळाची गोडी सन्नाहून विशेष आहे कौपीन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कानसोटा घालीन जर ही अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करीन सगुण निर्गुण या दोन्ही शेंगी व कुबडी कधीच फुटाव्याच्या नाहीत आगम निगम यांच्या त्यांना बळकट आहेत त्या कदापि तुटावयाच्या नाहीत कुबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी गुचरी या दोन आदे विदे या दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजेन शेवटी मोक्ष मुक्ती या शैलीचे विभूषण मिरवीन असा बराच संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घालाव्यास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या भेटाव्यास जवळ येऊ लागल्या ते पाहून राजाने कुबडी फावडी त्यांना ते पाहून मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली नाथा ही भिक्षा घे मग गोपीचंद भिक्षा झोळीत घेऊन व मातोश्रीच्या पायावर मस्त ठेवून जालंदरनाथाकडे गेला व झालेला सर्व मजकूर त्यास सांगता झाला मागाहून मैनावती ताबडतोब आली तिनेही तसेच सांगितले मग तीन दिवसापर्यंत राजा जवळ ठेवून गुरुने त्यास परोपरीने उपदेश केला शेवटी राजास तप करण्यासाठी बदरिकाश्रमास जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून बारा वर्षे तप करण्याची आज्ञा केली त्या क्षणीच गोपीचंद तिकडे जावयास निघाला राजास बोलवाव्यास कोस दोन कोस पर्यंत कानिफा जालंधर व प्रधान आदी लहानथूर पुष्कळ मंडळी गेली होती राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दोखसागरात बुडून गेले राजास लोमावतीच्या उदरी जन्मलेला एक मुलगा होता त्याचे नाव मुक्तचंद त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसविले त्यास राज्याभिषेक जालंदरनाथाने केला आणि प्रधान सरदार आदी करून सर्वांना वस्त्री अलंकार देऊन योग्यतेनुरूप सत्कार केला व त्याचे समाधान केले मग अंतपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहावयास सांगितले नंतर कानिफा व त्याचे शिशा यांचा वर्तमान जालंदर सहा महिनेपर्यंत तेथे राहिला त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिली नवनाथ कथासार अध्याय सतरावा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा ओम श्री नवनाथाय नमहा